बेसनचे लाडू बनवले आहेत. अगदी न बसणारे मस्त असे गरगरीत गोल गोल असे बेसनचे लाडू बनवले आहेत. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज लगेच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. इथे जाड तळाची मी कढई घेतलेली आहे. कढई ही नेहमी जाड तळाचीच घ्यायची आहे. बेसन थोडं जाड दळून आणलेलं आहे. तुम्ही घरच्या बेसन पिठाने सुद्धा करू शकता. मग आता मी इथे पाचशे ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी एकशे तीस ग्रॅम इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. हे वजनी मापामध्ये आहे. जर तुम्ही वाट्यांच्या मापामध्ये घेणार असाल, चार वाटी जर बेसन घेतलं तर दोन वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि एक वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. पूर्ण तूप आपण एकदाच न घालता थोडं थोडं करून तूप घालायचं आहे आणि एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर आपलं बेसन पीठ हे खाली करपतं. बघा, असं थोडं थोडं करून मी आता तूप घालत आहे. सुरुवातीला बेसन पीठ हलवायला खूप जड जातं आणि कढई थोडी मोठी घ्याल. माझी कढई थोडी लहान असल्यामुळे थोडं पीठ खाली सांडलं जातं आहे. बघा, अशा प्रकारे आता परत आपण थोडं थोडं करून असं तूप घालणार आहोत आणि कंटिन्यू आपल्याला उलथणीने पीठ खालीवर करत राहायचं आहे, नाहीतर आपलं पीठ हे करपेल व लाडूला जळका वास येणार आहे. बघा, जसं जसं आपलं पीठ भाजलं जातं तसं तसं पीठ हे तूप सोडायला सुरुवात करतं. आता इथे मला जवळजवळ वीस मिनिटं इतके झालेले आहेत, तरीसुद्धा आपलं पीठ अजून तूप सोडायला तयार नाही. म्हणजे आपल्याला अजून हलवत राहायचं आहे. पीठही कच्चं आहे, पिठाचा कलरही आपला बदललेला नाही आहे. आता बघा, बऱ्यापैकी आपलं पीठ भाजल्या गेलेलं आहे. यामध्ये मी अजून थोडं तूप घालणार आहे. जे आपलं वाटीमध्ये शिल्लक आहे ते तूप मी आता घालून घेणार आहे. आणि कमी वाटलंच मला तर मी एखाद दोन चमचा अजून एक्स्ट्रा तूप घालून घेणार आहे. एखाद बेसन पिठावर सुद्धा असतं, काही काही बेसन पिठाला थोडं तूप जास्तही लागू शकतं. बऱ्यापैकी कोरडं आहे. मी दोन चमचे तूप हे एक्स्ट्रा घालून घेतलेलं आहे. म्हणजे एकशे तीस ग्रॅमपेक्षा आपण थोडं दोन चमचे तूप अजून घालून घेतलेलं आहे. आणि आता बघा, परत आपण मस्त असं हलवून घेत आहोत. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला पूर्ण पीठ हे मंद आचेवरच भाजायचं, नाहीतर लाडू खाताना तो टाळ्याला चिकटतो.
पिठाचा आता कलर बदलत चाललेला आहे आणि पीठही आता हलवायला असं जड जात आहे. बघा, उलट पालट करायला आता ते जड जात आहे. नवीन व्ह्युअर्स जे असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बघा, बेसन पिठाचा कलरही बदललेला आहे आणि आता बेसन पीठ हे कढईपासून वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तूपही छानपैकी सुटलेलं आहे. पण तरीसुद्धा आपलं बेसन पीठ हे अजून पूर्ण भाजलं गेलेलं नाही आहे, तर ते अजून कच्चं आहे. अजून आपल्याला मंद आचेवरच चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचं आहे. इथे मी ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. ड्रायफ्रूट बारीक कट करून घ्यायचे आणि ते बेसन पिठासोबतच छान खरपूस असे भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला क्रंचीपणा येतो आणि ते खाताना खूप छान टेस्ट देतात. बघा, आता परत मी एक तीन ते चार मिनिट भाजून घेणार आहे. खूपच सुंदर असा कलर तर आलेला आहेच आणि सुगंधही खूप सुंदर येत आहे. आता मी हे सर्व पीठ तुम्हाला झूम करून दाखवते. बघा, कलर असा छान बदललेला आहे, बिस्किटासारखा आपला कलर आलेला आहे. या स्टेजला आपण आता गॅस बंद करूया आणि सर्व मिश्रण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता ते आपण ताटामध्ये पसरवून घेणार आहोत परातीमध्ये आणि त्याला गार करायला ठेवणार आहोत. लाडू आपल्याला गरम गरम वळायचे नाही आहे, तर त्याला गार होऊ द्यायचं आहे. आता मी इथे पसरवून ठेवलेलं आहे आणि मग मी गार झाल्यावरती यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेणार आहे. मिश्रण आता गार झालेलं आहे आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि वेलची पावडर आपण छान अशी मिक्स करून घेऊ. वेलची पावडर छान एकजीव झाली की मग आपण यामध्ये साखर घालणार आहोत. आपण यामध्ये पिठी साखर न घालता बुरा साखर घालणार आहोत, जी मी घरी बनवलेली आहे. बुरा किंवा तगार असं सुद्धा म्हणतात. तर ती मी घरीच बनवली आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मिश्रण छान एकजीव झालेलं आहे आणि ती जी बुरा तगार बनवलेली आहे मी तगार, ती तगार मी इथे टाकून घेणार आहे. तगार ही वजनी मापामध्ये एकशे पंचवीस ग्रॅम आहे आणि वाटीच्या मापामध्ये दोन वाट्या आहेत, कारण आपण बेसन चार वाट्या घेतलेलं आहे आणि तगार दोन वाट्या घेतलेला आहे आणि साजूक तूप आपण एक वाटी घेतलेलं आहे. वाटीने माप घेणार असाल तर तूप आधी वितळून घ्यायचं, नाहीतर आपलं प्रमाण चुकेल. बेसन पीठ भाजायला मला जवळजवळ पस्तीस मिनिटं लागलेले आहेत.
चार वाट्या बेसन पीठ घेतलं तर दोन वाटी तगार घ्यायचा आहे आणि एक वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. तूप तुम्ही कुठलंही घेऊ शकता, डालडा घेतलं तरी चालतं. बघा आता मी छान असं हाताने मिक्स करून घेणार आहे. मिश्रण गार असल्यामुळे आपल्याला हाताला चटके वगैरे लागण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि जर तुम्ही साखर गरम मिश्रणामध्ये घातली तर साखर पाणी सोडेल आणि मग तुमचे लाडू जे आहेत ते असे बसके बसके होतील. म्हणून मिश्रण गार झाल्यावरती साखर घालायची आहे तगार आणि हाताला तूप लावून आपल्याला हव्या त्या साईजमध्ये लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा आता मी असे लाडू वळत आहे, इतके पटापट लाडू वळले जातात आणि चमकदार होतात. आता मी याला छान असं वळून घेतलेलं आहे आणि सजावटीसाठी मी थोडे वरून पिस्त्याचे काप लावून घेणार आहे. त्यामुळे आपला लाडू अजून दिसायला खूप सुंदर दिसतो, चवीलाही छान आणि दिसायलाही छान. असे मी आता सर्व लाडू वळून घेणार आहे. बघा किती चमकदार लाडू झाला आहे आणि अजिबात खाली बसलेला नाही आहे. तर असे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. तुम्ही लाडू करून मग मला कमेंटमध्ये कळवा तरीही चालेल. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला लाडू कसे करायचे ते दाखवलेले आहेत. तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे लाडूची रेसिपी हवी असेल तर तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे मी आता सर्व लाडू वळून घेत आहे. अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत आपलं पीठ हे छान नरम असतं, अजिबात कडक होत नाही, लाडू वळायला त्रास होत नाही. मग आपण जर म पाकाचे लाडू केले तर ते पाक वगैरे कडक झाला तर ते लाडू वळायला त्रास होतो किंवा तो लाडू फार कडक होतो आणि पाक जर कच्चा राहिला तर तसाही तो लाडू बसका होतो. मग हे लाडू अगदी सोप्या पद्धतीने होतात, अगदी सहज कोणालाही करता येतील इतके हे लाडू सोपे आहेत. तुम्ही नक्की प्रयत्न करा. बघा अगदी शेवटचा लाडू आता माझ्या हातामध्ये आहे. अगदी सहज लाडू वळला जातोय, काहीच आपल्याला त्रास होत नाही लाडू वळताना. पटापट असे लाडू वळले जात आहे. असे लाडू कधी एक किलो काय दहा किलोचे जरी असले आणि करणारी स्त्री एकटी असली तरी तिला ते जड जाणार नाही. तर आता बघा रक्षाबंधन आलेली आहे, तर रक्षाबंधनसाठी स्पेशल असे तुम्ही बेसन लाडू बनवू शकता. बघा मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. लाडूसुद्धा अगदी छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.